ट्रक चालकाने धडक देऊन स्वागत कमान जमीनदोस्त करून 3 लाखाचं नुकसान केलंय. राणा प्रताप व्यायाम मंडळ माधवनगरच्या मैदानावर ही घटना घडली. या प्रकरणी लोकनियुक्त धाडसी सरपंच अंजू शेखर तोरो, वय 47, राहणार शुक्रवार पेठ माधवनगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून मदनलाल कल्याण मीना, राहणार मोरघा, तालुका सावर, जिल्हा केकडी, राज्य राजस्थान या ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. माधवनगर मुख्य रस्त्याच्या शेजारी राणा प्रताप व्यायाम मंडळाचे मैदान असून रस्त्यालगतच राणा प्रताप व्यायाम मंडळाची भव्य अशी स्वागत कमान आहे. मंगळवारी रात्री 8 वाजता मदनलाल मीना याने त्याच्या ताब्यातील ट्रक RJ 06 GD 5987 ही भरधाव वेगाने चालवीत असताना त्याचा ताबा सुटल्याने ट्रक मंडळाच्या कमानीवर आणि भिंतीवर आदळली. त्यामुळे भिंत चिरली आणि स्वागत कमान जमीनदोस्त होऊन 3 लाखांचं नुकसान झाले. धडकेचा आवाज ऐकून मैदानावरती कबड्डीचा सराव आणि व्यायाम करणारी मुलं धावत कमानीपाशी आली. धडक देऊन ट्रक चालक पळून निघाला होता. त्याला जमावाने अडवून धरले. ही कमान आमदार फंडातून उभी केली असल्याने लोकनियुक्त धाडसी सरपंच अंजू तोर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार ट्रक ड्रायव्हर मदनलाल मीना याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी धाडसी लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो यांनी गावातील तमाम व्यापारी वर्ग, ट्रान्सपोर्ट मालक चालक, वाहनधारक यांना आवाहन करत माधवनगरच्या शासकीय तसेच खाजगी मालमत्तेचे नुकसान न होता आपण आपला व्यवसाय करावा असे आवाहन केले.
माधवनगर लोकनियुक्त सरपंच सौ अंजू शेखर तोरो. माधवनगर येथे राणा प्रताप व्यायाम मंडळ आहे. या मंडळाने भारत देशाला चांगले खेळाडू दिले आहेत. अशा मंडळाच्या मैदानावर आमदार फंडातून एक कमान उभी करण्यात आली होती. 5 तारखेला रात्री एका ट्रकने धडक देऊन ती कमान पडली आहे. सरपंच या नात्याने या संदर्भात संजय नगर पोलीस स्टेशन येथे आम्ही तक्रार दिली आहे. अपेक्षा आहे की आम्हाला न्याय मिळेल. तसेच माधवनगर येथील व्यापारी वर्ग मोठा आहे, ट्रान्सपोर्ट पण भरपूर आहेत. त्यांना आवाहन करते की माधवनगर वाहन चालवत असताना जपून व काळजीपूर्वक चालवावे, जेणेकरून येथून पुढे माधवनगरमधील शासकीय संपत्तीचे नुकसान होणार नाही याची काळजी ट्रान्सपोर्टधारकांनी घ्यावी असे मी आवाहन करते. नमस्कार.